कच्छ गुजरात येथून गोंदियाकडे एकोणपन्नास उंट घेऊन जाणाऱ्या दोन जणांना शिरपूर शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तालुक्यातील विखरण गावाजवळील शिरपूर शहादा रस्त्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर उंट जप्त करण्याची ही पहिलीच कारवाई आहे. पायी चालत नेण्यात येणारे उंट कोठे व कोणाला विकले जाणार होते याचा उलगडा तपासात होणार आहे. दरम्यान तालुका पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून उंटांची वैद्यकीय तपासणी करून त्यांच्यावर औषधोपचार करण्यात आले आहेत. तालुक्यातील विखरण शिवारातून मोठ्या प्रमाणावर उंट जात असल्याची माहिती शिरपूर शहर पोलिसांना काही गोरक्षकांनी फोनद्वारे माहिती दिली होती. त्यानुसार पोलिसांनी या भागात शोध मोहीम सुरू करत अवैधरित्या उंट वाहतूक करणाऱ्या भोजाबाई कानभाई रबारी वय बावीस राहणार कुकडसर भद्रेश्वर गुजरात व बाराभाई मंगूभाई रबारी वय साठ राहणार कच्छ गुजरात या दोन जणांना ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलावून उंटांची तपासणी केली. सदर उंट कचभुज येथून आणण्यात आले. ते ग्रामीण भागातून गोंदियाकडे घेऊन जात असल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी सुमारे नऊ लाख ऐंशी हजाराचे एकोणपन्नास उंट जप्त केले आहेत. उंटांना वरुड येथील संत तुकाराम महाराज पंजरापोळमध्ये पाठविले आहे.
काल काल रात्री उशिरा आमच्या शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी श्री आगरकर आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली की कच्छ गुजरात इथून विदर्भापर्यंत जवळपास एकोणपन्नास उंटांची अनधिकृतपणे पायी वाहतूक होत आहे. त्या अनुषंगाने पी एस आय खैरनार आणि त्यांच्या टीमने इथून खात्री केली. त्यावेळेस लक्षात आलं की जवळपास एकोणपन्नास उंट जे आहेत ते भोजाबाई आणि भाराबाई रबारी ह्या हे दोन व्यक्ती कच्छपासून विदर्भापर्यंत घेऊन जात आहेत. आणि हा जो आहे त्यातले आठ दहा उंट आम्ही वैद्यकीय तपासणी केली असता जर साधारणतः त्या अनफिट आहेत. ते अनफिट असतानाही त्यांना लांब किलो अंतरापर्यंत पायी चालवून त्यांच्यावरती एक प्रकारचा अत्याचार केला जात आहे. त्याचप्रमाणे हे उंट को नेमक्या कोणत्या उद्देशाने घेऊन चाललेत याचाही देखील सविस्तर तपास करणं अनुषंगा अपेक्षित आहे. त्या अनुषंगाने आम्ही आता शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे प्राण्यांच्या अत्याचारास प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत याच्यामध्ये कारवाई करत आहोत. हे सर्व उंट आम्ही ताब्यात घेऊन सध्या परिस्थितीत संत तुकाराम महाराज गोशाळा वरूर यांच्या ताब्यामध्ये देत आहोत आणि गुन्हा दाखल करून माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे पुढील कारवाई होईल.
तालुक्यात उंट तस्करीची पोलिसांनी केलेली ही पहिलीच कारवाई आहे. सदर उंट कुठे व कशासाठी जात होते याचा तपास पोलीस करणार आहेत. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Shirpur.
धुळे महानगरपालिकेतील सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांना जानेवारी दोन हजार सोळा पासून सातव्या वेतन आयोगाच्या पन्नास टक्के थकीत फरकाच्या रकमा त्वरित देण्यात याव्यात. तसेच जानेवारी दोन हजार एकोणावीस ते डिसेंबर दोन हजार एकोणावीस पर्यंत धुळे मनपातील विविध शिक्षकांची पन्नास टक्के हिश्श्याची दोन कोटी बावीस लाख पन्नास हजार रुपये थकबाकी अदा करण्यात यावी. यांसह विविध मागण्यांसाठी आज धुळे महानगरपालिका सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांनी डफ वाजवून आंदोलन केलं आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत धुळे महानगरपालिकेच्या आवारात जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा आंदोलकांकडून देण्यात आला आहे.
एक कोटी बारा लाख रुपये एक वर्षाच्या फरकाचे व सातव्या वेतन आयोग लागू केल्यानंतर एक जानेवारी सोळा तर एकतीस डिसेंबर अठरा पाच हप्ते केलेले आहेत. त्याच्यातला एकच हप्ता मिळालेला आहे. चार हप्त्यांच्या रकमा बाकी आहेत. गव्हर्नमेंटने सगळीकडे तीन हप चार हप्ते दिले गेलेले आहेत. आमच्या चार हप्ते आम्हाला मिळाले पाहिजेत ही प्रमुख मागणी आणि एक वर्षाचा फरक हा रोखीचा दिला पाहिजे ही प्रमुख मागणी. अशा जवळजवळ दोन कोटी ब्याऐंशी लाख रुपये महानगरपालिकेकडे शिक्षण मंडळाचे पन्नास टक्के रक्कम थकलेली आहे, ती मिळाली पाहिजे ही विनंती करण्यासाठी बऱ्याच वेळेला आम्ही दर महिन्याला यांच्याकडे येतो. फक्त हो म्हणतात आणि आमच्याशी दुजाभाव करून महागाईचा फरक आता चालू वर्षाचा दोनदा त्यांच्या कर्मचाऱ्यांना देतात. आम्ही त्यांना आठवण करून देतो, मग आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी किंवा पुढच्या महिन्यात तो देतात. अशी सपत्नीक वागणूक आम्हाला हे नेहमी देत असतात. आमच्या विनंतीला कुठेही ते थारावारा लावू देत नाही. धुळे शहराचे बीजेपीचे अध्यक्ष
थोडक्यात.
जोपर्यंत आम्हाला पैसे मिळणार नाहीत तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहील.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. धुळे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून कॅफे आणि लॉजच्या नावाखाली प्रेमी युगुलांना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली जात असल्याचे संतापजनक प्रकार समोर येत आहेत. असाच एक प्रकार शिरपूर पोलिसांनी समोर आणला असून शिरपूर शहरातील करवंद नाक्यावर असलेल्या रोज कॅफे आणि शिरपूर फाट्यावरील संगीता लॉजवर पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर धाड टाकली. यावेळी काही प्रेमी युगुलांना या ठिकाणी अश्लील कार्य करत असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आल्या असल्याचा पोलीस निरीक्षक आसाराम आगरकर यांनी सांगितलंय.
पोलीस स्टेशनला आम्ही हजर असताना अ, गोपनीय बातमीदाराद्वारा बा बातमी मिळाली की शिरपूर शहरातील करवंद रोडवरील रोज कॅफे आणि इकडं शिरपूर फाट्यावरील संगीता लॉज इथे शाळेच्या मुलांना बसण्यासाठी व्यवस्थित आडोसा तयार करून त्यांना अश्लील चाळे करण्यासाठी योग्य जागा मिळावी अशी जागा उपलब्ध करून अशी माणसं देत आहेत. दोन्ही ठिकाणी एकाच वेळेस छापे मारण्यात आलेले आहेत. दोन्ही ठिकाणचे हॉटेल मालक आणि तिथे मिळून आलेले युवक आणि युवती यांना पोलीस स्टेशनला आणलं आहे. ज्यांनी हे जागा उपलब्ध करून दिली त्यांच्याकडे दोनशे नव्वद प्रमाणे आम्ही कारवाई करत आहोत आणि जे मुलं मिळून आले त्यांना त्यांच्या पालकाच्या ताब्यात देऊन त्यांचं समुपदेशन करण्यात आलं आहे. माझं शिरपूरवासियांना आणि इतर जे कॅफे किंवा असे हॉटेल चालवतात यांना सर्वांना माझं सांगणं आहे की अशी कोणत्याही प्रकारच्या युवक युवतींना आपल्या हॉटेलमध्ये, लॉजमध्ये किंवा कॅफेवर प्रवेश देऊ नका. प्रत्येक ठिकाणी जे जागा आहेत ती तुमच्या ओपन पाहिजेत. जर असं नसेल तर ही कारवाई वारंवार होईल. याच्या अगोदरही आम्ही दोन वेळेस कारवाया केल्या आहेत, परंतु इथून पुढे खूप बारीक लक्ष ठेवून अशा कारवाया सतत चालू राहतील.
दरम्यान पोलिसांनी संगीता लॉज आणि रोज कॅफे चालक मालकांना ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या ठिकाणी आढळून आलेल्या प्रेमी मुलांचं समुपदेश करून त्यांना त्यांच्या पालकांच्या स्वाधीन करण्यात आले. मात्र जास्तीचे पैसे घेऊन तरुण तरुणींना अशा प्रकारे अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचं यामुळे अधोरेखित झालं आहे. तरी मात्र शहरात असे प्रकार खपवून घेतले जाणार नाही असा इशारा अवैधरित्या कॅफे आणि प्लॉट्सच्या नावाखाली जागा उपलब्ध करून देणाऱ्या चालक मालकांना पोलिसांकडून देण्यात आला. तर या कारवाईमुळे महाविद्यालयीन विद्यार्थी व पालकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
पाच वर्षात भाजपनं एक हाती सत्ता राबवली आहे. विविध योजनांसाठी, विकास कामांसाठी कोट्यवधी रुपये मंजूर केल्याचं प्रसिद्ध पत्रकातून बोलून दाखवलं आहे. तसेच मोठ्या प्रमाणात आश्वासनाचा पाऊस देखील भाजपनं पाडला आहे. मात्र या काळात नेमकी विकास काम किती झाली, कोणत्या योजना राबवल्या गेल्या, धुळेकरांना काय दिले असा सवाल करीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी महापौरांना जाब विचारला आहे. गेल्या पाच वर्षापासून भाजपनं केलेल्या कामांचा लेखाजोखा धुळेकरांना द्यावा अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
भाजपच्या वतीनं धुळे शहराच्या विकासासंदर्भात हजारो कोटींचा निधी आणल्याच्या बातम्या जाहिराती देण्यात आल्या आहेत. तसेच आता महापालिकेचा कार्यकाळ हा संपण्यात येणार आहे. शेवटचे दोन दिवस शिल्लक असताना घाईघाईनं विकास कामांचे उद्घाटन आटोपण्याचा घाट सत्ताधारी भाजपकडून सुरू आहे. गेल्या पाच वर्षात विविध विकास कामांवर आणलेल्या कोट्यवधी रुपयांपैकी किती विकास कामे भाजपने पूर्ण केली व किती योजना पूर्ण केल्या, निकृष्ट कामे, महिनाभरात उखडणारे रस्ते याचा हिशोब धुळेकरांना द्यावा अशी मागणी करत धुळेकरांच्या मनातील काही प्रश्न शिवसेना उबाठाने महापौर यांना निवेदनाद्वारे उपस्थित केला आहे. विकासाची वल्गना करणाऱ्या भाजपाच्या माजी शहर जिल्हाध्यक्ष यांनी आपल्या बावन्न नगरसेवकांसह विद्यमान महापौर व माजी महापौर यांना सोबत घेऊन धुळे शहराचा काय विकास केला या संदर्भात खुल्या व्यासपीठावर चर्चेला येऊन विकास कामे दाखवावीत असे खुले आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं करण्यात आलं आहे.
येणाऱ्या तीन दिवसानंतर महापालिकेचा कार्यकाळ हा आपला संपण्यात येणार आहे. मागच्या पाच वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वर्गणा करून, जाहिरातबाजी करून भाजपा पदाधिकाऱ्यांनी धुळेकरांना खूप आश्वासन दिले आहेत. भूमिका गटार योजना असेल, कचरा संकलन असेल, गटार योजना असेल, वेगवेगळे कामं असतील, रोज त्यांचे प्रता पेपरमध्ये शंभर कोटी आले, आठशे कोटी आले, पाचशे कोटी आले या प्रकारच्या न्यूज ते प्रसार करत होते. इतका पैसा धुळेकरांकरता आला असता तर आतापर्यंत धुळे शांघाई नक्कीच झालं असतं. पण या प्रकारचे सगळे त्यांचे वादे फेल गेलेले आहेत आणि पाच वर्षामध्ये महानगरपालिकेने कोणत्याही प्रकारचे सुविधा आपल्या धुळेकरांना दिलेली नाही आहे. सगळ्या प्र-, प्रकारामध्ये टक्केवारी घेऊन भाजपा पदाधिकाऱ्यांनी आणि इतर लोकांनी भरपूर टक्केवारी पैसे कमवलेत, पण त्या प्रमाणामध्ये एकही सुविधा आलेली नाही आहे. त्याकरिता आज शिवसेनेने मागील पाच वर्षाचा जो कार्यकाळ होता त्यात भाजपा पदाधिकाऱ्यांनी, नगरसेवकांनी आणि महानगर प्रशासनाने यांनी काय काम केले याचा विचार कर-, ज्या विचारण्याकरता आंदोलन छेडले आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळेकरांच्या मानगुटीवर बसलेले वाढीव घरपट्टीचे भूत लवकरच उतरवणार असून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी वाढीव घरपट्टीबाबत राज्याचे नगरविकास विभागाचे प्रधान सचिव गोविंदराज यांना धुळे मनपाने लावलेल्या वाढीव कराची संपूर्ण चौकशी करून धुळेकरांना कसा दिलासा देता येईल याबाबत मार्ग काढावा असे आदेशित केले आहे.
त्यानुसार प्रधान सचिवांनी धुळे मनपाच्या अधिकाऱ्यांसोबत पुढील आठवड्यात बैठक घेण्यात येईल असे स्पष्ट केलं आहे. त्यामुळे वाढीव घरपट्टीतून धुळेकरांची मुक्तता होईलच असा विश्वास राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुमित मारुती पवार यांनी पत्रकार परिषदेतून व्यक्त केला आहे. धुळेकरांना कुठल्याही सोयीसुविधा नसताना वाढीव घरपट्टी लादण्यात आली आहे. वाढीव घरपट्टीचा ठराव रद्द होऊ शकत नाही अशी चर्चा असली तरी शासन हा ठराव विखंडित करू शकते. शासनाला तसा अधिकारही आहे. वाढीव घरपट्टीच्या प्रश्नी जनभावना अधिक तीव्र असल्यानं मी मागील आठवड्यात वाढीव घरपट्टीचा प्रश्न नामदार अजित पवार यांच्याकडे मांडला होता. नामदार अजित पवार यांनी आपल्या स्तरावर धुळे शहरातील नागरिकांवर लादलेली वाढीव घरपट्टी संदर्भात बैठक आयोजित करा अशी मागणीही केली होती. त्याची दखल घेत नामदार अजित पवार यांनी राज्याचे नगरविकास विभागाचे प्रधान सचिव गोविंदराज यांच्यासोबत धुळे शहर वाढीव घरपट्टी व मालमत्ता करांबाबत बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीत नामदार अजित पवार यांनी सविस्तरपणे आढावा घेतला व दुप्पट मालमत्ता कर हा कोणत्या आधारे धुळे मनपाने लावला आहे याची संपूर्ण चौकशी करून धुळेकरांना लवकरात लवकर कसा दिलासा देता येईल याचा मार्ग काढावा असे आदेश प्रधान सचिवांना दिले आहेत. त्यानंतर मंत्री अजित पवारांच्या सांगण्यावरून आपण प्रधान सचिवांची भेट घेतली. धुळे शहराच्या नागरिकांच्या खिशाला कशा पद्धतीने कात्री मारण्याचं काम धुळे मनपानं केलं आहे हे मी त्यांना निदर्शनास आणून दिलं आहे. तसेच जे महत्त्वाचे विषय होते तेही लेखी स्वरूपात दिला आहे. तेव्हा प्रधान सचिव गोविंदराज यांनी सर्व मुद्दे मान्य केले आहेत. तर वाढीव घरपट्टीचा हा विषय चुकीचा असून धुळे मनपाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन यातून धुळेकर जनतेला नक्कीच न्याय मिळवून देण्याचं काम करेल असे आश्वासन त्यांनी दिलं आहे, असेही यावेळी सुमित पवार यांनी पत्रकार परिषदेतून सांगितलं आहे. तसेच त्यानुसार काल देखील आपण नामदार अजित पवार यांची मुंबई येथे भेट घेतली आहे. त्यानुसार नामदार पवार यांनी पुढील आठवड्यात प्रधान सचिव गोविंदराज यांच्यासोबत धुळे मनपा अधिकाऱ्यांची बैठक लावली आहे, असंही यावेळी पवार यांनी सांगितलं आहे.
मिळणार वाढीव घरपट्टी कर संदर्भात मुक्तता. काल मंत्रालयात झालेल्या बैठकीत अजित पवार यांचे आदेश. दिनांक सत्तावीस रोजी सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा अजितदादा यांना वाढीव घरपट्टी संदर्भात व मालमत्ता कर संदर्भात बैठक घेतली. अजितदादांनी संबंधित विभागाचे नगरविकास सचिव, प्रधान सचिव गोविंदराज साहेब यांच्यासोबत काल मात्र धुळे शहर वाढीव घरपट्टी व मालमत्ता कर संदर्भात बैठक आयोजित केली होती व ती बैठक पार पडली. त्या बैठकीत अजितदादा पवार यांनी संपूर्ण आढावा सविस्तरपणे घेतला व सन्माननीय अजितदादा पवार यांनी संबंधित विभागाच्या सचिवांना आदेश केले की दुप्पट कर हा कोणत्या आधारे धुळे मनपाने लावला यांची संपूर्ण चौकशी करून त्वरित धुळेकरांना कसा दिलासा देता येईल याचा मार्ग काढावा. त्यानंतर अजितदादांच्या सांगण्यावरून मी नगर विभाग विकास विभागाचे प्रधान सचिव सन्माननीय गोविंदराज साहेब यांची भेटी भेटी घेतली. धुळे शहराच्या नागरिकांच्या खिशाला कशा पद्धतीने कात्री मारण्याचं काम धुळे मनपाने केले केले आहे हे त्यांना बैठकीत निदर्शनात आणून दिले. जे महत्त्वाचे विषय होते ते मी त्यांना लेखी स्वरूपात दिले. त्यांनी मान्य केले की हा विषय चुकीचा आणि धुळे मनपाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन यातून धुळेकर जनतेला नक्कीच न्याय मिळवून देण्याचे काम करेल. धुळे शहराच्या या महत्त्वाच्या प्रश्नासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा त्यांच्या मागे उभे आहे आणि निश्चितच मी त्यांना सांगू इच्छितो की सन्मान्य अजितदादा पवार हे या प्रकरणातून <clears throat> निश्चितच आपल्याला मार्ग काढून देतील आणि तसे आदेशही त्यांनी काल गोविंदराज साहेबांना दिले आहेत आणि लवकरच येत्या आठवड्यात गोविंदराज साहेबांनी आश्वासित केलंय की संबंधित अधिकारी, आयुक्त यांची आपल्या स्तरावर बैठक करून यातून आम्ही मार्ग काढू.
धुळे शहराच्या नागरिकांसाठी उभा केलेला लढा आता जिंकल्याशिवाय शांत बसणार नाही, असेही यावेळी सुमित पवार यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
हजारो यात्रा आणि त्यानिमित्ताने होणारे महोत्सव देशभर होत असतात, परंतु सारंगखेड्याची यात्रा अन चेतक महोत्सव हा देशातला आगळावेगळा स्वरूपाचा आनंद सोहळा असल्याचे प्रतिपादन राज्याचे पर्यटक मंत्री गिरीश महाजन यांनी केले आहे. सारंगखेडा येथे सुरू असलेल्या चेतक फेस्टिव्हलला मंत्री गिरीश महाजन यांनी भेट दिली. यावेळी आमदार जयकुमार रावल, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा चेतक फेस्टिव्हलचे मुख्य प्रवर्तक जयपाल रावल, जिल्हा परिषद सदस्य अभिजित पाटील, दोंडाईचाच्या माजी नगराध्यक्षा नयनकुवर रावल आदी उपस्थित होते. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, नारायण पाटील, अतिरिक्त पोलीस अधीक्षक निलेश तांबे, मुख्य कार्यकारी अधिकारी यशवंत उगले, उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी, दीपक गिरासे तहसीलदार, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, देवेंद्रसिंह रावल यांसह आदी यावेळी उपस्थित होते.
या स्पर्धा त्या होत आहेत, सरकार म्हणून आपण काय मदत
ए बूम वरती का रे? ए बूम खाली घ्या रे थोडे. ए बूम खाली घ्या.
दत्त जयंतीच्या निमित्ताने सारंगखेड्यामध्ये हा चेतक महोत्सव म्हणजे घोड्यांची यात्रा याला म्हणतात आणि गेल्या अनेक वर्ष साडेतीनशे चारशे वर्षांची परंपरा या यात्रेला या ठिकाणी आहे.
बाबा इकडचे बूम खाली घ्या.
देशभरातले अतिशय नामांकित घोडे म्हणजे आठ आठ नऊ नऊ दहा दहा कोटीपर्यंत रुपयाचे घोडे या ठिकाणी बाजारात या विकायला येत आहेत, प्रदर्शनासाठी येत आहेत आणि ही खानदेशचा खरा बहुमान आहे, उत्तर महाराष्ट्राचा बहुमान आहे की एवढी मोठी यात्रा आपल्या सारंगखेड्यामध्ये या ठिकाणी भरते आणि देशभरातले लोक, सगळ्याच क्षेत्रातले लोक या ठिकाणी या यात्रेला हजेरी लावतायत.
ए बूम खाली घे, बूम पुढे
आणि म्हणून सर्वप्रथम मी सर्वांना या यात्रेच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो.
पुढे.
आणि आज मलाही येताना आनंद झाला, कारण मध्ये कोरोनाचा काळ गेला आणि नंतर दोन तीन वर्ष चार वर्ष झाले माझाही खंड पडलेला होता, परंतु मला आज या ठिकाणी आल्यानंतर सगळं घोड्यांचा नाच, त्यांचं रेस ही सगळी बघायला मिळते.
ए कॅमेरा वरती हात करून थोडा.
अतिशय उमदे जनावर, उमदे घोडे की खरं बघून डोळ्याची पारणं फिटावीत असे सगळे घोडे या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून संयोजक आहेत आमचे मुन्ना मामा, त्यांचे मनापासून मी आभार मानतो की खूप कष्ट मेहनत त्यांची या यात्रेच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते घेत आहेत. मी पर्यटन मंत्री आहे, गेल्या तीन चार पाच महिन्यापासून माझ्याकडे हा चार्ज आहे, तेव्हापासून ते सतत पाठपुरावा करत आहेत. सरकारच्या वतीने मी सांगितलं की जे जे सहकार्य लागेल, कारण ही यात्रा देशातली मला वाटतं नंबर एकची यात्रा आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात घोडे, इतके उमदे घोडे हे इथेच येतात. पुष्कर वगैरे पण आहे, पण मला असं वाटतं की बरोबरच असेल किंवा किंबहुना त्याच्याही पुढे जवळपास चौतीसशे घोडे या ठिकाणी आलेले आहेत. त्याचे मालक, त्यांचे सांभाळणारे मिळून खूप मोठे मॅनपॉवर त्यांच्या मागे असते, ते या ठिकाणी सगळे आलेले आहेत. आणि म्हणून मुन्ना मामांना मी मनापासून धन्यवाद देतो. पुढच्या वर्षी अजून चांगली यात्रा, अजून काय नवनवीन करता येईल, पर्यटक आपल्या या ठिकाणी कसे येतील, पर्यटन वाढेल आणि यामधून स्थानिक लोकांना रोजगार निर्माण होतो, मोठ्या प्रमाणात निर्माण होत असतो. आणि म्हणून सरकारच्या वतीने, शासनाच्या वतीने जे जे काही सहकार्य असेल ते निश्चित आम्ही या ठिकाणी करू. मामा या ठिकाणी आहेत, त्यांची जी जी मागणी असेल, अतिशय मला असं वाटतं की हा देशावरचा नंबर एकचा फेस्टिवल या ठिकाणी झाला पाहिजे, हा महोत्सव नंबर एकचा झाला पाहिजे आणि त्यासाठी सरकारची मग जबाबदारी आहे, कारण देशभरातून लोक या ठिकाणी येतात, अतिशय मोठमोठी लोक या ठिकाणी येतात, सगळ्या क्षेत्रातली लोक या ठिकाणी येतात आणि म्हणून पर्यटनाला या दृष्टीने चालना मिळते. आणि म्हणून पर्यटन मंत्री म्हणून जे जे काही आपली अपेक्षा असेल ते निश्चित आम्ही पूर्ण करू.
भाऊ, संजय राऊतांनी गंभीर अशी टीका आपल्यावरती आणि सरकारवरती केलेली आहे की भाजपवाले जे होते ते ब्रिटिशांना माहिती पुरवायचे, या पद्धतीचा हा जो पक्ष आहे तो आहे, यावर काय बोलणार आपण?
आता ब्रिटिशांच्या काळामध्ये भाजप होती का? संजय राऊताच्या डोक्याची किती कीव करावी मला कळत नाही. या माणसाचं काय करावं म्हणजे या सगळ्या राज्यालाच प्रश्न पडलेला आहे. व्हर्बल डायरिया झाल्यासारखं सकाळपासून बडबड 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 सगळं ओकत राहतो. काय काय बोलावं यांच्याबद्दल आता मी? आता असे नवनवीन शोध हे तेच लावतात, डॉक्टरपेक्षा कंपाऊंडर चांगला, त्याची ट्रीटमेंट घ्या, म्हणजे हे सगळं त्यांच्या डोक्यातूनच निघू शकतं. आणि म्हणून मला फार त्यांच्यावर काही बोलण्याची गरज नाही, परंतु सकाळपासून काहीतरी बोलायचं असतं त्यांना, मग त्यांना आमचे राणे साहेब उत्तर देतात, छोटे राणे.
ते आपण बघतात दररोज, पण लोकांची त्यांच्यामुळे मला असं वाटतं राऊतांमुळे एक प्रकारची करमणूकच चाललेली आहे, पण त्या करमणुकीला लोक आता कंटाळलेले आहेत, कारण वाटेल तसं संदर्भहीन ते या ठिकाणी बोलत असतात. आणि म्हणून खरंच सांगतो मी की असं पात्र महाराष्ट्रामध्ये कधी झालेलं कोणी बघितलेलं नाही.
प्रतिनिधी विजय निकम, Maza Maharashtra News, सारंगखेडा.